श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे 9767272277. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
25 वर्षाची अविरत अन्नदान परंपरा. दत्तभक्त बाबासाहेब माळींच्या सेवेमुळं आज 5000 भाविकांना प्रसाद, श्रद्धा, सेवा आणि भक्तीचा भव्य उत्सव. नमस्कार प्रेक्षक हो, गुरुवारी श्री दत्त जयंतीच्या पवित्र दिवशी डफळापूर इथं अत्यंत प्रेरणादायी आणि भक्तिभावानं भारलेला उत्सव पार पडलाय. गेल्या 25 वर्षापासून अखंड चालणाऱ्या अन्नछत्र सेवेमुळं आज सुमारे 5000 भाविकांना अन्नप्रसाद देण्यात आला आणि ही सेवा चालवणारे नाव म्हणजे श्री बाबासाहेब माळी. ही अन्नदान परंपरा 2000 साली केवळ 500 भक्तांपासून सुरू झाली, परंतु चालणारी सेवा थांबली नाही, वाढत गेली आणि आज 2025 साली ती 5000 भाविकांपर्यंत पोहोचली आहे. त्यांनी भक्तीचा व्यवहारातही विस्तार करून श्री दत्त पतसंस्था स्थापन केली आणि आज या पतसंस्थेची उलाढाल तब्बल 250 कोटींवर पोहोचली आहे. बाबासाहेब माळी सध्या श्री दत्त पतसंस्थेचे चेअरमन आणि सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक म्हणून उल्लेखनीय कार्य करत आहेत. दत्त जयंतीनिमित्त सायंकाळी 2:30 वाजता दत्त मंदिरात भव्य महाआरती पार पडली. या आरतीचा मान मिळाला बाळूदादा हजारे, शिरूर येथील उद्योजक व प्रसिद्ध बैलगाडी शर्यतपटू. या भव्य उत्सवात अनेक मान्यवर, मित्रपरिवार, कार्यकर्ते आणि भाविक सहभागी झाले. त्यामध्ये भारत गायकवाड, अजित भोसले, सतीश गुरव, अशोक सौदे, चंद्रकांत वठारे, किशोर पाटील, मनोज पोळ, बंडू मस्के, सचिन पाटील, दीपक बंडगर, विजय संकपाळ, सचिन काळे, अमोल संकपाळ तसेच आयोजन व व्यवस्थापनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारे सचिव अभिजित माळी, शाखा प्रमुख सुरेश तेली, संदीप कुलकर्णी, सागर वाघमोडे. माध्यमांशी बोलताना बाळू दादा हजारे म्हणाले, सेवा हीच खरी भक्ती आहे. बाबासाहेब माळी यांनी गेली 25 वर्ष जी सेवा सुरू ठेवली आहे ती दत्तभक्तांसाठी प्रेरणादायी आदर्श आहे. तर बाबासाहेब माळी म्हणाले, ही माझी नाही, ही दत्त गुरूंची सेवा आहे. जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत अन्नदान थांबणार नाही. या प्रसंगी गावभर भक्तिरस, दत्तभजन, दिव्यांच्या रोषणाई आणि प्रसादाचं वितरण यामुळे डफळापूर गाव दत्तमय झाले होते. या 25 वर्षाचा अखंड श्रद्धा, विश्वास आणि सेवाभावाला BBM न्यूजकडून मानाचा मुजरा.
BBM news Daphalapur, reporter Om Algur.
आज या ठिकाणी डफळापूर येथे माझे अति जवळचे मित्र बाबासाहेब माळे, दत्त पतसंस्थेचे चेअरमन, त्यांनी आज आम्हाला दत्त जयंतीनिमित्त इथं बोलवलं व दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरामध्ये आरतीचा मान दिला. त्याबद्दल मी चेअरमन साहेबाचा मनापासून आभार मानतो. आणि ही जवळजवळ 25 वर्ष झाली तिथं ही दत्त मंदिरामध्ये दत्तदेवाची सेवा करतात व प्रत्येक वर्षी 5-6 हजार लोकांचा महाप्रसाद इथं चालू आहे. त्याबद्दल मी चेअरमन साहेबांचं मनापासून आभार मानतो. अशी सेवा त्यांनी करावी आणि देवाने मी त्यांच्यावरती असाच कायम आशीर्वाद द्यावा हीच देवाला मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
नमस्कार, माझं नाव बाबासाहेब बाळू माळी. <clears throat> मी दत्तपत संस्थेचा संस्थापक चेअरमन आहे आणि मार्केट कमिटी संचालक आहे. दत्तपत संस्थेची गेली 25 वर्ष झाली आम्ही दत्त जयंती साजरी करतोय. प्रत्येक वर्षी अगदी 500-600 लोकांना जेवण घालण्यापासून आम्ही सुरुवात केली होती. आता साधारण 5-6 हजार माणसं साधारण जयंतीला येऊन जेवतात. आम्ही कोणालाही आमंत्रण देत नाही. सगळी सेवाभाव, सगळ्या भक्तीच्या ह्याने सगळी लोक येतात आणि आम्ही कुणाला जास्त असं निमंत्रण देऊन वगैरे असं पत्रिका काढून काही कार्यक्रम करत नाही. लोक देवाला येतात आणि देवाचा प्रसाद म्हणून आमची आपल्या इथं कार्यक्रमाला हजर राहतात आणि साधारण प्रत्येक वर्षी वाढत चाललंय. आणि ह्या आम्ही ज्याची दत्ताची सेवा करतोय त्यामुळे आमच्या संस्थेत भरभराटी आहे. आमची जवळजवळ साधारण 250 कोटीची उलाढाल आणि संस्थेला 2 कोटीच्या वर नफा होतोय. आमच्याकडे सोनेगाल, बाकी मेंबर कर्ज ह्या सगळ्या संस्थेच्या आम्ही लोकांना सेवा देतोय. लोकांची ठेवी जास्तीत जास्त ठेवून म्हणजे लोकांनी बी आम्हाला सहकार्य केलं आणि दत्ताच्या आशीर्वादामुळं आमची संस्था नावारूपाला आली.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.